नमस्कार शेतकरी बंधू, कुठून आले तुम्ही सर्व? पिंपळगाव. तर बघा, कावेरी सर्व सर्वांचे इथे स्वागत आहे. हे आमची कावेरीची अकरा शून्य दोन नावाची व्हेरायटी आहे आमची. हे आम- भे- भेंडीच्या वैशिष्ट्य सांगण्यास झाल्यास तर बघ बघू शकता, भेंड्याची लागण ही अगदी खूप जवळजवळ आहे. बघा, भेंड्याची जवळ खूप लागण जवळजवळ आहे आणि चुकीनं तुमच्या भेंडी तोडण्यास एक दिवस जर लेट पण झालं आणि ओव्हर साईज गेली तरी पण याचा कलर सोडणार नाही. Top to bottom, top okay top to bottom आणि याचे जे कलर सोडणार नाही आणि याचे दाणे जे आपण दिसतो बाहेर, दाना मारणार नाही. आणि भेंड्यांच्या दाण्याची संख्या ती भरपूर असल्यामुळे ही भेंडी वजनाला भरते आणि खूप असे फुटवे आहेत. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, थोडं कव्हर करा. इथं फुटव्यांची संख्या भरपूर आहे इथं बघा. आणि तोडायला अगदी हलकी आहे, हलकी हाताने अगदी तोडू शकते. आणि तर तुम्हाला आता आता सांगतो एक भेंडीचा तुम्हाला तोडून, एक मिनिट बघा, दाण्याची संख्या बघू आपल्या भेंडीमध्ये. बघू शकता, इथे दाण्याची संख्या भरपूर आहे इथं. तर याच्यानं काय होते, तर भेंडीमध्ये दाण्याची संख्या भरपूर असल्यामुळे वजनात भरते. जर हीच भेंडीच्या दाण्याची जर संख्या कमी असली तर वजन आर- कमी होईल ना. जर तुम्ही भेंडी उत्पादक शेतकरी असाल तर एकदा कावेरीची हे अकरा शून्य दोन नावाची जी व्हेरायटी आपली, यांची लागवड नक्की करा. कावेरीची कोणती भेंडी? अकरा शून्य दोन. ठीक आहे, धन्यवाद.